नमस्कार मी गौतम गळेगावकर माझा महाराष्ट्र लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत दक्षिण भारतातील श्रीक्षेत्र माळेगाव येथील खंडोबा यात्रे सुरुवात माळेगाव यात्रा ही हौसा घोषा नवशाची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे या यात्रेच्या पालखीला जखोजी नाईक यांच्या पालखीचं मान आहे यळकोट यळकोटच्या जयघोषात माळेगाव यात्रेचा आरंभ दक्षिण भारतातील सर्वात लोकप्रिय ठरलेल्या नांदेड जिल्ह्यातील श्रीक्षेत्र माळेगाव येथील खंडोबा रायाची यात्रा मंगळवार दिनांक सत्तावीस डिसेंबर पासून सुरू झाली उत्तम जागा पाहुनी मल्हारी देव नांदे गड जेजुरी अशा जयघोषात येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत बेल भंडाराची उधळण करीत पारंपरिक पद्धतीने पालखी निघाली लाखो भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले खंडोबाच्या या मानकऱ्यांच्या पालखींचे प्रतिवर्षीप्रमाणे शासकीय विश्रामगृहावर जिल्हा परिषदेच्या वतीने स्वागत करण्यात आले प्रारंभी सकाळी जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलताई आनंद गुंडले यांच्या हस्ते शासकीय पूजा करण्यात आली त्यानंतर दुपारी पालखी पूजनानंतर देवस्वारी काढण्यात आली यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले उपाध्यक्ष दिलीपराव धोंडगे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिंगारे, शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे बांधकाम व अर्थ सभापती दिनकर दहिपळे समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण महिला व बालकल्याण सभापती वंदनाताई लहानकर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपराव पाटील बेटमुगरेकर माजी आरोग्य सभापती प्रवीण पाटील चिखलीकर लोहा पंचायत समितीच्या सभापती सोनालीताई शंकर ढागे उपसभापती रोहित पाटील कंधार पंचायत समितीचे सभापती बालाजी पांडागळे जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसेकर डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे कावेरीताई भालेराव श्रीनिवास मोरे गणेश साळवे बाबुराव गिरी संजय भोशीकर संजय लहानकर आनंदा गुंडले नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बी आर कदम माळेगाव ग्रामपंचायतचे सरपंच गोविंद राठोड उपसरपंच सुंदराबाई ढोळगंडे माजी सभापती संजय पाटील कराळे लक्ष्मण बोळके अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पद्माकर केंद्रे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर भातलवंडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा माळेगाव यात्रा सचिव व्ही आर कोंडेकर जी एल रामोड दीपक चाटे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे डॉक्टर प्रवीण कुमार घुळे गटविकास अधिकारी मोगले विजय वाघमारे विस्तार अधिकारी डी आय गायकवाड धर्मेकर आदींची उपस्थिती होती नोट जशी मोदी सरकारनं काढलेली आहे ते दोन दोन हजार रुपयाची नोट ना आम्हाला लई त्रास होला आहे त्याच्या पहिल्या हजार रुपयाची पाचशे रुपयाची नोट होती त्यानंतर आहे हो, हो। ना आम्हाला काही त्रास नव्हता आम्ही आहे ना दरवर्षी पंचवीस तीस वर्ष झालं या जत्राला येत आहो आम्ही आहे ना जत्रा करून जात आहो पण हे दोन हजारची नोट अजून काढल्यानंतर मोदी सरकारनं तेव्हापासून आम्हाला लई त्रास होला लई तकलीफ आहे हो बंदोबस्त आहे साधारण सत्तावीस ते एकतीस तारीख यानंतर आहे बंदोबस्त आणि यात्रा उत्सव यशस्वी आणि शांतेत पार पडण्यासाठी दोन आर सी बीच्या टीम अध्यातून एक क्यू आर टी पथकही या ठिकाणी आम्ही नेमला आज दिनांक सत्तावीस रोजी यात्रेची सुरुवात होत असताना पालखी बंदोबस्त जो काही आहे यशस्वी त्या ठिकाणी पार पडला आहे आजचं विशेष बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया नमस्कार